नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. शासनाकडून आता शिधापत्रिका धारकांसाठी एक मोहीम राबवण्यात येणार आहे आणि त्या मोहिमेमध्ये अपात्र शिधापत्रिका धारकांचा शोध घेण्यात येणार आहे आणि अशा सर्व अपात्र शिधापत्रिका धारकांचं धान्य रद्द होणार आहे, त्यांची शिधापत्रिकासुद्धा रद्द होणार आहे, त्यांना कोणतंही धान्य मिळणार नाही. या प्रकारचा शासनाकडून एक नवीन GR सुद्धा आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा GR नेमका काय आहे, GR मध्ये अपात्र ठरवण्यासाठी नेमके कोणते निकष लावलेले आहेत, कोणत्या प्रकारे शिधापत्रिका धारकांना अपात्र ठरवण्यात येणार आहे व जे लाभार्थी आहेत त्यांना कोणता फॉर्म भरून द्यायचा आहे, कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत जेणेकरून त्यांचे धान्य इथून पुढेही त्यांना मिळेल, ते अपात्र ठरणार नाहीत, याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडून दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत. याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की ज्या शिधापत्रिका धारक आहेत राज्यात त्यांच्यापैकी अपात्र शिधापत्रिका धारकांना सर्च करायचं व त्यांचं रेशन कार्ड व शिधापत्रिकाही बंद करायची. तर या प्रस्तावनामध्ये सांगितलेलं आहे की राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका वितरित करताना घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत शासनाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत. दिनांक 1 फेब्रुवारी 2014 पासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम ही अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यानुसार अन्न सुरक्षा योजनेमध्ये अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना अशा दोन गटात लाभार्थ्यांचे विभाजन करण्यात आलेले आहे. राज्याची 700.16 लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीद्वारे पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना प्राथम्याने वगळण्याची कार्यवाही करण्याची राज्यात दिनांक 1/2/2021 ते 31/4/2021 या कालावधीत अपात्र शिधापत्रिकांची शोध मोहीम राबवण्याबाबत शासनाकडून सूचना काढण्यात आल्या होत्या. सदर मोहीम राबवण्यासाठी आता 1/4/2021च्या कार्यान्वयन स्थगिती देण्यात आली आहे. आता अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबवताना क्षेत्रीय स्तरावर येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन सदर मोहिमेत सुधारित स्वरूपात दरवर्षी राबवण्यात प्रस्ताव शासनाकडून विचाराधीन करण्यात आलेला आहे. म्हणजेच अपात्र शिधापत्रिका ची शोध मोहीम जी होती यापूर्वी 2021 साली राबवण्यात आली होती आणि त्यामध्ये काही त्रुटी आढळल्या होत्या. आता त्याच्यामध्ये नवीन सुधारणा केलेल्या आहेत व ही अपात्र शिधापत्रिका धारकांची जी मोहीम आहे ती पुन्हा या वर्षी आता राबवली जाणार आहे. आता ती कशा पद्धतीने राबवली जाईल ह्याची इथे आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर सध्याच्या शिधापत्रिका धारकांकडून माहिती घेणे म्हणजेच अपात्र शिधापत्रिका धारक शोध मोहीम राबवताना राज्यातील प्रत्येक शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकाची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या भागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांच्या मार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावेत. म्हणजेच तपासणी करत असताना त्यांच्या रेशन कार्ड धारका दुकानदाराकडून आपल्याला एक फॉर्म मिळणार आहे, विनामूल्य मिळणार आहे. तो फॉर्म आपल्याला त्यांना भरून द्यायचे आहेत, त्याच्याबरोबर काही डॉक्युमेंटसुद्धा जोडायचे आहेत. आता तो फॉर्मसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो आणि त्याबरोबर डॉक्युमेंट काय भरायचे, तो कसा भरायचा हेही तुम्हाला सांगणार आहे. रास्तभाव दुकानदार व अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तभाव दुकानात जोडलेल्या शिधापत्रिकाधारकांकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत करून अर्जदार स्वाक्षरी व दिनांकासह पोचपावती द्यायची आहे. म्हणजेच फॉर्म भरून आपण दुकानदाराकडे दिल्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला एक पोचपावती त्या दिनांकासहित घ्यायची आहे की आपण फॉर्म भरून दिला आहे या प्रकारची. आता फॉर्म भरून देताना प्रत्येक शिधापत्रिका धारकाला कोणताही एक पुरावा की त्या भागात मी राहत आहे, राहत असल्याचा एक पुरावा द्यायचा आहे. आता पुरावा देताना त्यामध्ये भाडेपावती, निवासस्थानाच्या मालकीचा पुरावा, LPG जोडणी क्रमांक, बँक पासबुक, विजेचे देयक, टेलिफोन मोबाईल बिल किंवा ड्रायव्हिंग लायसन, कोणतेही ओळखपत्र, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादीपैकी कोणतीही एक प्रती घेऊन तिथे जायचं आहे आणि ती तिथे जोडायची आहे. दिलेल्या वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना नसावा. रेशनधारकाकडून जो घेतलेला फॉर्म आहे हा फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून व आवश्यक जुनी कागदपत्रे जोडून घेऊन सर्व फॉर्म यादीसह संबंधित शासकीय म्हणजे रेशन कार्डधारक जो दुकानदार आहे तो सर्व लाभार्थ्यांकडून हा फॉर्म भरून घेईल व त्याची एक यादी बनवेल आणि ही यादीसहित संबंधित शासकीय कर्मचारी, रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित क्षेत्रीय कार्यालयाकडे म्हणजे तहसीलदार ऑफिसमध्ये ते जमा करतील. वरील कार्यवाही या एका महिन्यात 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करण्यात यावी, म्हणजे 30 एप्रिलपर्यंत ही शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. आता आलेल्या माहितीची तपासणी कशा प्रकारे शासन करणार आहे, तर वरीलप्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्मची त्यासोबत कागदपत्रांची तपासणी क्षेत्रीय पुरवठा कार्यालयांकडून करण्यात यावी. वरील छाननी केलेल्या वास्तव्याचा पुरावा योजनेच्या निकषानुसार आवश्यक कागदपत्रे सदर न करणाऱ्यांची यादी करावी. म्हणजेच फॉर्म बघून की ज्यांची फॉर्म पूर्ण भरले आहेत पण डॉक्युमेंट दिलेले नाही, ज्यांचे डॉक्युमेंट पूर्ण आहेत, अशा प्रकारे सर्वांची वेगवेगळी यादी तयार करण्यात येईल. शिधापत्रिकाधारकांची शिधापत्रिका त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रास अनुसरून व योग्य त्या वर्गवारी अंत्योदय किंवा प्राधान्य कुटुंब लाभार्थीमध्ये त्यांची वर्गवारी करण्यात येईल सादर केलेल्या डॉक्युमेंटनुसार. यादीतील शिधापत्रिकाधारकांच्या वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करण्याची नोटीस निर्गमित करून वर नमूद केलेल्या पुराव्यापैकी कोणताही एक पुरावा 15 दिवसात सादर न केलेल्या शिधापत्रिकांना निलंबित कराव्यात. म्हणजेच रहिवासी पुरावा त्या भागात राहत आहे त्यासाठी मी आत्ताच तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले होते. त्याचबरोबर आपण वास्तव्याचा पुरावा यापैकी जर एखादाही पुरावा नोटीस दिल्यापासून 15 दिवसात जर सादर केला नाही तर त्यांचं निलंबन होईल, त्यांची शिधापत्रिकाधारक कॅन्सल होऊ शकते. गट ब यादीतील निलंबित केलेल्या शिधापत्रिकाधारकांना 15 दिवसांच्या कालावधीत वास्तव्याच्या पुराव्यासह सर्व कागदपत्रे सादर न करू शकल्यास शिधापत्रिकाधारकांना आणखी 15 दिवसाची मुदतवाढ देऊन त्या कालावधीत ते त्या भागात राहत असल्याचा सबळ पुरावा आवश्यक कागदपत्रे देण्यास सांगावेत व आवश्यकतेनुसार वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे देण्यास मुदतवाढ देण्याचा विचार करावा. त्यानंतरही वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करू शकत नाहीत अशा शिधापत्रिका रद्द करण्यात याव्यात. म्हणजे जर आवश्यक कागदपत्रे जर सादर करण्यात आली नाही दिलेल्या टायमिंगमध्ये तर त्यांची शिधापत्रिका रद्द होईल. आता कार्यवाही करताना काय करणार आहेत शासकीय कर्मचारी की शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात एका पत्त्यावर 2 शिधापत्रिका दिल्या जाणार नाहीत. म्हणजेच एकाच पत्त्यावर 2 शिधापत्रिका 2 कुटुंबांना देण्यात येणार नाहीत आणि जर तशीच तिथे कंडिशन असेल तर तो तिथे तहसीलदारांनुसार तिथे तपासणी होईल आणि त्यानुसार तहसीलदार स्वतः निर्णय घेतील की त्यांना शिधापत्रिका द्यायच्या का नाहीत. अंत्योदय शिधापत्रिकेमधून विभक्त झालेल्या कुटुंबास नवीन शिधापत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसार अनुदेय असल्याची प्रकारची शिधापत्रिका देण्यात येणार आहे. म्हणजेच आता शिधापत्रिका वाटप करताना वार्षिक उत्पन्नाची अट सुद्धा आहे, त्यानुसार त्यांच्या शिधापत्रिका ठरवण्यात येणार आहेत. गट अ व गट ब मधील यादी जनतेस प्रसिद्ध माध्यमास देण्यात प्रत्यवाय राहणार नाही. पुराव्याची छाननी करताना संशयास्पद वाटणाऱ्या शिधापत्रिकांच्या पुराव्याबाबत आवश्यक असलेल्या पोलिसांकडून तपासणीसुद्धा करून घेण्यात येणार आहे. म्हणजे जर आवश्यक कागदपत्रे एखाद्या लाभार्थ्यांनी जमा केले असतील आणि त्यामध्ये काही संशय असेल तर त्यांची पोलिसांकडून इथे तपासणीसुद्धा केली जाईल. आणि त्याचबरोबर विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही आणि दिलेली असेल तर ती रद्द होईल, अशी काटेकोरपणाने शासकीय कर्मचारी दक्षता घेतील. तर अशा प्रकारे शोध मोहिमेत विशेषतः शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द केल्या जातील. विदेशी नागरिकांचा शिधापत्रिकांचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची मदत घेतली जाईल. त्यानुसार आणि दुबार अस्तित्वात नसलेले व्यक्ती, मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना सुद्धा शिधापत्रिकेमधून आता वगळण्यात येणार आहे.
तर अशा प्रकारची माहिती होती, शोध मोहीम कशा प्रकारे राबवली जाईल. आता दुकानदार जो फॉर्म भरून घेणार आहे तो शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म हा आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. हा फॉर्म आहे, याची PDFची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून या GRच्याच खाली ही PDFची लिंक आहे, ही तुम्ही डाउनलोड करून हा फॉर्म भरू शकता. तर हा कसा भरायचा मी फक्त थोडक्यात सांगणार आहे. सर्वप्रथम शिधापत्रिका धारकाचे छायाचित्रमध्ये फोटो लावायचा आहे, त्यानंतर शिधापत्रिका धारकाचे संपूर्ण नाव, तालुका, जिल्हा, त्यानंतर नागरिकत्व, तो व्यवसाय नोकरी काय करतो, त्यानंतर शिधापत्रिकेचा अनुक्रमांक व पूर्ण निवासी पत्ता, त्यानंतर अर्जदार व कुटुंबातील माहितीचा, कुटुंबातील घटक जे व्यक्ती आहेत त्यांच्या माहितीचा इथे रकाना दिला आहे की कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची नावे, त्यांचा अर्जदाराशी असलेलं नाव, ते स्त्री पुरुष आहेत का, वय, युनिट, वार्षिक उत्पन्न त्यांचं किती आहे व नागरिकत्व, ही सर्व माहिती इथे द्यायची आहे. आणि त्यानुसार कुटुंबातील सर्व व्यक्तीचे सर्व मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न किती होते हे इथे लिहायचं आहे. आणि त्याच्याच खाली आपल्याला आता इथे 10 डॉक्युमेंट दिले आहेत, त्यापैकी काही डॉक्युमेंट आपल्याला इथे जोडून हा फॉर्म आपल्या त्यानंतर इथे अर्जदाराची स्वाक्षरी किंवा अंगठा जर असेल तर तो द्यायचा आहे व आपल्या रेशन कार्ड दुकानदाराकडे हा जमा करायचा आहे. तर अशा प्रकारचा हा GR होता. यामध्ये आपण पाहिलं की अपात्र शिधापत्रिका धारकांची शोध मोहीम कशी राबवली जाईल, फॉर्म कोणता भरून घेतला जाईल, तो कसा भरायचा, डॉक्युमेंट कोणती जोडायची, कोण कोण अपात्र ठरणार आहेत व कोण पात्र ठरणार आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. ही माहिती व हा GR तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. जे अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.